नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काच्या basic टू ॲडव्हान्स maths या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पदावली अगदी व्यवस्थितपणे, सहजपणे, अचूक उत्तरापर्यंत कशी सोडवायची हे या ठिकाणी सांगणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कसलाही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पदावली कशी सोडवायची ते कळणार आहे. तर आता या ठिकाणी मी डाव्या कोपऱ्यामध्ये कंचे भागुव्यव असा शब्द लिहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला याच क्रमाने जायचंय. म्हणजे अगोदर कंस असेल तर कंस सोडवायचा, त्यानंतर भागाकाराची क्रिया सोडवायची, त्यानंतर गुणाकार करायचा, बेरीज आणि शेवटी वजाबाकी. या क्रमाने गेला तर तुम्ही अगदी सहजपणे उत्तरापर्यंत पोहोचा. आता दिलेल्या पहिल्या उदाहरणामध्ये तुम्हाला मधला जो कंस दिसतोय तो सोडवायचा आहे. त्यात अगोदरची क्रिया कोणती आहे? भागाकार. मी अंडरलाईन केलेली आहे. म्हणजे 27 ला तुम्हाला 9 ने भागायचंय, 9 त्रिक 27, त्याचं 3 उत्तर येईल. त्यानंतर बाकीच्या संख्या जशीच्या तशा लिहा, घाई अजिबात करू नका विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आता पहा, तुम्हाला या कंसामध्ये भागाकारानंतर गुणाकाराची क्रिया करायची, म्हणजे 3 चौक 12. त्यानंतर खालच्या स्टेपला शिल्लक राहिलेल्या पाठीमागच्या आणि पुढच्या संख्या आहे तशा लिहा. त्यानंतर आता पहा, पूर्ण हा कंस सोडवण्यासाठी या ठिकाणी वजाबाकीची क्रिया बाकी, या ठिकाणी बेरीज आणि वजाबाकीमध्ये इथं बेरीज नाहीये, त्यामुळे पुढची वजाबाकी ही क्रिया करायची. 12 मधून 3 गेले, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 9 उत्तर येईल. आणि त्या 9 ने विद्यार्थी मित्रांनो कंस सोडून झाल्यानंतर बाहेरच्या संख्येला भागायचंय, म्हणजे 36 ला आता 9 ने भागा, 9 चौक 36. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर, या पदावलीचं उत्तर कंचे भागुबेव या आपल्याला सूत्राने अगदी सहजपणे काढता आलं. त्यानंतर दुसरं उदाहरण पहा, 9 अधिक 9 गुणिले 9 वजा 9 भागिले 9. आता यामध्ये कंसच नाहीये, मग नसेल कंस तर पुढे पाहायचं, कंसानंतर काय आहे? भागाकार. भागाकाराची क्रिया आहे का पहा, याच्यामध्ये आहे. तर 9 भागिले 9 याचा भाग किती होईल? 9 1 9, म्हणजे 1 उत्तर येईल. पाठीमागच्या संख्या आहे तशा लिहून घ्या. आता भागाकाराची क्रिया झाल्यानंतर गुणाकार पहा, तर या ठिकाणी इथं गुणाकार आहे, जिथं असेल तिथं करा, म्हणजे या ठिकाणी 9 9 81, पुढच्या आणि पाठीमागच्या संख्या आहे तशा लिहा. त्यानंतर आता गुणाकार झाल्यानंतर बेरीज पहा, आता बेरीज या ठिकाणी आहे 9 आणि 81 यांची बेरीज होईल 90. त्यातून शेवटी वजाबाकी करा, 90 मधून 1 गेले तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमचं उत्तर येणार आहे 89. म्हणजेच 89 या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काढता येतं. आता यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा बेरीज आणि वजाबाकी अशा दोन्ही क्रिया येतात तेव्हा तुम्ही पहा, वजाबाकी अगोदर केली आणि त्याच्यामध्ये ही संख्या मिळवली, बेरजेची क्रिया नंतर केली तरी सुद्धा उत्तर विद्यार्थी मित्रांनो तेवढंच येतं. पहा, 81 मधून 1 गेले 80 आणि 80 मध्ये 9 या ठिकाणी मिळवले तरी 89च उत्तर या ठिकाणी तुमचं येणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. यानंतर तिसरं उदाहरण पहा, आता 60 अधिक 5 गुणिले 12 वजा कंसात 44 भागिले 11 वजा 4. आता कंचे भागुबेव प्रमाणे पदावली सोडवताना अगोदर या कंसाचा विचार करा, त्यात पहिली क्रिया कोणती आहे? भागाकाराची.
आणि शेवटी वजाबाकीची, म्हणजे अगोदर या ठिकाणी हा भागाकार सोडून घ्या. 11 चौक 44 म्हणजे 4चा भाग बसेल आणि त्यानंतर हे पुढचे 4 त्याच्यामधून वजा करण्यासाठी मांडून ठेवा. पाठीमागच्या संख्या आहे तशा पाठीमागे मांडा. त्यानंतर आता पहा, 4 मधून 4 गेले विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 0 येणार आहे. पाठीमागच्या संख्या आहे तशा मांडा, म्हणजे आपण या ठिकाणी शेवटची वजाबाकीची क्रिया केली. आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कंस सोडवल्यानंतर भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकीमध्ये पहा, यामध्ये भागाकार नाही मग गुणाकार आहे, गुणाकाराची क्रिया करा. 12 पंचे 60, पुढच्या आणि पाठीमागच्या संख्या लिहा. आता 60 मधून 0 गेले तर या ठिकाणी 60च येणार आहे, त्यात हे 60 मिळवा, 120 उत्तर येणार आहे. तुम्ही कसंही केलं बेरीज वजाबाकी मागाशी सांगितल्याप्रमाणे तरी उत्तर तेवढंच येणार आहे. 60 आणि 60 बेरजेची क्रिया 120 आणि त्यामध्ये 0 या ठिकाणी वजा होत नाही, म्हणजेच 120च या ठिकाणी राहणार आहे. म्हणजेच तुमचं विद्यार्थी मित्रांनो या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने आपल्याला काढता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही पदावली कंचे भागुबेव या क्रमाने कशी सोडवायची आणि आपल्या उत्तरापर्यंत अगदी सहजपणे तंतोतंत उत्तर कसं काढायचं हे सांगितलं. तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या हक्काच्या basic to advance maths by Prashant sir या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.